City news, वसा जनसेवेचा.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे शासकीय वाहन बॉम्बनं उडवून दिलं जाईल अशी धमकी गुरुवारी शहरातील काही पोलीस ठाणे आणि मंत्रालयात ईमेलद्वारे प्राप्त झाली. या प्रकरणी गुन्हे शाखेनं दोन तरुणांना ताब्यात घेतलंय. दोघेही बुलढाणा जिल्ह्यातील रहिवासी आहेत. त्यांना मुंबई येथे आणण्यात येत आहे. दरम्यान चिखलीच्या भाजपा आमदार श्वेता महाले यांनाही जीवे मारण्याच्या धमकीचं पत्र मिळाल्याची माहिती आहे. शिवसेनेचे पक्षप्रमुख आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना ठार मारण्याची धमकी काल देण्यात आली. एकनाथ शिंदे यांनी गाडी बॉम्बनं उडवण्याची धमकी देण्यात आली. गोरेगाव पोलीस ठाण्यात हा धमकीचा ईमेल आलाय. पोलिसांनी ईमेल पाठवणाऱ्यांचा शोध सुरू केलाय. मुंबईतील इतर पोलीस ठाण्यांमध्येही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना जीवे मारण्याच्या धमकीचा मेल आला होता. ईमेलमध्ये एकनाथ शिंदे यांची मोटर बॉम्बनं उडवून देण्याची धमकी देण्यात आली होती. गोरेगाव पोलीस ठाण्याला शिंदे यांचे शासकीय वाहन उडवून देण्याबाबत धमकीचा ईमेल प्राप्त झाला होता. या प्रकरणी गोरेगाव पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता कलम तीनशे एक्कावन्न तीन, तीनशे एक्कावन्न चार, तीनशे त्रेपन्न दोन अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी गुन्हे शाखेनं तपास करून मंगेश अच्युतराव वायळ आणि अभय गजानन शिंगणे यांना ताब्यात घेतलं असून दोघेही बुलढाणा जिल्ह्यातील देवगाव येथील रहिवासी आहेत. त्यांना मुंबईत आणण्यात आलंय. धमकीचे ईमेल आल्यानंतर अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. City news Buldhana.